ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News चॅनल. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी. आजच्या ठळक बातम्या.
नमस्कार मंडळी, जे आपण आता दृश्य पाहत आहात हे कोकणातील, कोकणात सध्या जोरदार पर्जन्यवृष्टी होत आहे. त्यातच नद्यांना महापूर आलेले असतात, महापूर येत आहेत आणि त्यातच आपले शेतकरी लोक आपली शेती लावत असतात. आता हे आपण पाहत आहात, एक जोरदार पाऊस पडत आहे आणि नद्यांना कसे महापूर आलेले आहेत आणि शेतकरी आपला शेती, त्यातही शेती करत असतो. तरवा काढणे, त्याचप्रमाणे आपल्या महिला ज्या असतात शेतकरी, त्या महिला सध्या तरवा काढत आहेत. त्याचबरोबर त्याच ताकदीने पुरुषही तरवा काढायला काही कमी नसतात आणि अशा पद्धतीने ही तरवा काढणे आणि तरवा काढून झाल्यानंतर जी लावण्याची पद्धत असते त्याला आपण लावणी बोलतो. ही लावणी यानंतर ह्या सगळ्या महिला मंडळी लावणी करणार आहेत. आता ही सध्या जे आपण दृश्य पाहत आहात हे दृश्य आपण भात जो तरवा असतो, ज्याला आपण भाताचे जे रोपं म्हणतात, त्याला आपण कोकणामध्ये तरवा बोलतात. या भात शेतीला सुरुवातीला जी आपण लावणी करतो ते ही पहिली रोपटं असतात आणि ही रोपटे आता ही या सर्व महिला आपल्या लावणीच्या आधी हे रोपटे काढली जातात आणि नंतर लावणी केली जाते. अशा पद्धतीने ही लावणीची पद्धत असते. ही आता सुरुवातीला ही आता पहिला तरवा काढला जाणार आणि त्यानंतर शेतकरी आपले शेतीमध्ये नांगरणी करतात. नांगरणी करून झाल्यानंतर महिला मंडळी नंतर त्या काढून पुन्हा त्या रोवली जातात चिखलामध्ये आणि अशा पद्धतीने ती लावणी केली जाते. अशा पद्धतीने ही एक कोकणातील भात लावणी जी म्हणतो आपण लावणी, ती यानंतर केली जाणार आहे.